वाई बाजार जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वाई बाजार जिल्हा परिषद शाळेत सांस्कृतिक तथा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण व खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला असून चिमुकल्यांची नृत्य कलाकृती रसिक प्रेक्षकांसाठी अक्षरशः मेजवानी ठरली. केवळ परिसरातच नव्हे तर संपूर्ण तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात अग्रेसर व सरस असलेल्या वाई बाजार येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत काल दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी येथील सरपंच सीताराम दामा मडावी तर उपसरपंच हाजी उस्मान खान पठाण यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अमन पठाण, समिती सदस्य संजय भुरे, अमजद खान लालखान, मोहसिन खान व ग्राम पंचायत सदस्य गोविंद पवार, फिरोज खान पठाण, शीतल शिंदे, पोलीस पाटील, आशा बळीराम मोरे तसेच अनेक मान्यवर व पत्रकार सुभाष खडसे, अज्जकुमार खंदारे, अमजद खान, जावेद शेख, अरुण पवार हे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून स्नेहसंमेलनाची सुरुवात करण्यात आल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक तसेच शिक्षक व शिक्षिकांच्या काटेकोर नियोजनातून वार्षिक स्नेहसंमेलन तथा सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. दरम्यान अगदी पहिली ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी यावेळी आपल्या अलौकिक कलागुणांचे प्रदर्शन करून उपस्थितांची मने जिंकली. तर सहशिक्षक मुनेश्वर थोरात व बंडू ईश्वरकर यांच्या सूत्रसंचालनातील जुगलबंदीही पाहाव्यास मिळाली. या स्नेहसंमेलन सोहळ्याचे सूत्रसंचालन अर्थातच मुनेश्वर थोरात तसेच बंडू ईश्वरकर यांनी तर आभार शाळेचे मुख्याध्यापक DB Shinde यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वी नियोजनात मुख्याध्यापक DB Shinde यांच्यासह शाळेतील शिक्षक बंडू ईश्वरकर, रोहिदास जाधव, सुशील गावंडे, उमेश डाखोरे, हन्नान पाशा, अब्दुल अजीज बरोटे, मुनेश्वर थोरात, किशोर कांबळे, शिक्षिका रुपाली आरेकर, प्राजक्ता लांडे, ज्योत्सना केशवे, गीता कुमरे तसेच मामा म्हणून प्रचलित असलेले शिवाजी तलांडे व दशरथ किनाके यांनी परिश्रम घेतले. माहूर प्रतिनिधी जावेद शेख, News 24 aapki awaz.